नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी निघालो उंडगायला आणि तुमचं मी एक उंडगा चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज चाललो आहे मुंबईला. तर परवा जी काय आपली Worldcup झाली, इंडियाने जो काय Worldcup जिंकलाय, तर आज त्याचाच रोड शो आहे, तोच बघायला आपण निघालोय मुंबईला. तर बघू मग पुढे. आता आपण चाललो आपल्या अड्ड्यावरती, ते कोण कोण आलंय बघू. अडीच वाजता भेटायचं ठरलं होतं आणि आत्ता झालेत पावणे तीन. यश मे बी आलाय तिथे अड्ड्यावर उभा आहे आपल्या. आपण चाललोय आता, मी चालतोय, दोन मिनिटात तिथे पोचेन. गौरवला कॉल केला तेव्हा गौरव जेवत होता. बघू अजून कोण कोण येते आपल्यासोबत, मला पण माहिती नाही नक्की कोण कोण येते, पुढे जाऊन आपल्याला समजेल. मी सर्वांची ओळख करून देतो तुम्हाला तिथे पोचल्यावर. अड्ड्यावरती तरी कोण दिसत नाहीये, यश पण आला नाहीये वाटतं. बघू आपण, तिथे तरी कोणी दिसत नाहीये, यश सुद्धा नाही आलाय. यशला मी कॉल करतो आता, बघू कुठे येतो. अडीच वाजता टाइम देऊन आलाय साडे सव्वा तीन वाजता. आम्ही इथं पाऊण तास झाला बसलोय. इथे यश यश आलाय, अनिश गेलाय घरी जेवायला. अडीच बोलून फायनली साडेतीनला आम्ही निघालो इथून. यश, गौरव, अनिश. तर दिवा स्टेशनला आपण डायरेक्ट भेटू आता. आता टाइमपास न करता आपण जाऊ पटापट दिवा स्टेशनला. दिवा स्टेशनला पोचलो आम्ही. Diva to C S M T आम्ही तिकीट काढलेली आहे. ही तिकीट काढणं इम्पॉर्टंट आहे. आणि फायनली आपण उतरलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. इथे गर्दी बघू शकता तुम्ही, सर्व तीच पब्लिक आहे, सर्व मरीन्सला चाललेत रोड शो बघ रोड शो बघण्यासाठी. नुसता गाईस चिअरअप चालू आहे, नुसता चिअर्स अप चालू आहे इंडियासाठी. गाईस खूप फॅन्स आलेत त्यांचे, खूप फॅन्स आलेत, खूप गर्दी आहे. ते पाऊस सुद्धा, गर्दी तुम्ही बघू शकता, पण पाऊस मूड ऑफ करतोय थोडा. हे बघा सर्व फॅन्स आहे, इतकी रश आहे ना, इतकी रश आहे ना, खूप म्हणजे खूप रश आहे. तुम्ही बघू शकता खूप फॅन्स आलेत, खूप नुसता चिअरअप चालू आहे त्यांचा, नुसता चिअरअप चालू आहे. ॲक्च्युली ऐकून अंगावर काटा सुद्धा येतोय, खूप बरं वाटतंय.
स्टेशनला तुम्ही उतरलात की डायरेक्ट बुहारी मार्गे पकडा. बुहारी मार्गातून तुम्ही वर या. आझाद मैदानाच्या इथून एकदम स्ट्रेट चालत या, स्ट्रेट चालत या. कुठेही टर्न घेऊ नका, कुठेही जाऊ नका, एकदम स्ट्रेट या. बाकी मी तुम्हाला रोड्स दाखवत जातो, ब्लॉग पूर्ण बघा तुम्ही. त्या रोडने आलात की क्रॉस करा इथे, इथून क्रॉस केलात की आपल्या तिकडे लेफ्टला जायचंय. पाऊस थांबलाय, थोडं बरं वाटतंय, ऊन आलंय. होप सो की असंच इथून निघेपर्यंत असंच मौसम राहू दे. तुम्ही लेफ्ट घेतलात की इथून सरळ आलात की एकदम स्ट्रेट या. आणि ॲक्च्युली हा माझ्या कॉलेजचा रोड आहे. मी दोन वर्ष इथेच एल्फिस्टन कॉलेजमध्ये होतो, तर हा माझा डेलीचा रोड होता. आणि हाच तो गार्डन जिथे माझ्यासोबत महाभारत घडलं होतं. मी कधीच नाही विसरणार लास्टपर्यंत.
काय बोललो?
इथेच तो सीन झाला होता, शुभम मेरा है, शुभम मेरा है, लेकिन उस दिन मैं सिर्फ ऊपर वाले का होता, बाकी किसी का नहीं होता. एवढा घाण सीन झालेला माझ्यासोबत. हाच तो गार्डन आहे. ॲक्च्युली आम्ही याला चर्चगेटचं गार्डन बोलायचो, काही जण टाटाचं गार्डन बोलतात. या गार्डनचं नाव काय आहे मला सुद्धा नाही माहीत अजून. गाईज रश बघा, अख्ख्या रोडला गाडी नाही आहे, फक्त फॅन्स आहेत त्यांचे.
जीतेंगे सारे दावे, सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे, जीतेंगे हर मंजर को, हर मुश्किल को जीत।
आणि काय तिथे येऊन आमचा पोपट झालेला आहे. मी पुन्हा निघालोय घरी जायला, कारण इथे इतकी रिस्की झालेलं आहे ना, खूप रश आहे, खूप रश आहे. इवन मी पुढे जायला सुद्धा ट्राय करत होतो पण नाही झालं पॉसिबल. तर ते मला एका लिमिट नंतर ते रिस्की वाटायला लागलं. सो मी निघालोय परत. बघायला तर काही भेटलं नाही. ठीक आहे, मी घरी जाऊन मोबाईलवर किंवा टी व्हीवर लाईव्ह असेल ते बघेन, एन्जॉय करेन. गौरव, यश, अनिश आणि मी, आम्ही चारीच्या चारही जण बिछडलोय. कोण कुठे तेही माहिती नाही आहे. नेटवर्क प्रॉब्लेमसुद्धा आहे इथे, खूप नेटवर्क इश्यू आहे. फोनसुद्धा लागत नाही आहे, रेंज पण नाही आहे. आत्ताच माझ्यासमोरून एक मुलगा गेला. ॲक्च्युली त्याचं ना डोकं फुटलं होतं, खूप इंजरी झाली होती त्याला, रक्तसुद्धा खूप वेस्ट जात होतं, खूप खूप म्हणजे खूप रक्त येत होतं. आम्ही आलो रिटर्न.
सर्व आम्ही चारीच्या चारी जण बिछडलो होतो. अनिश आणि यश आधीच रिटर्न फिरले. का तर त्याचं रिझन सुद्धा सांगतो. आपल्या भावाची चप्पल तुटली आहे तिथे, म्हणून तो पडेल म्हणून तिथूनच रिटर्न फिरले ते दोघं जण. गौरवने आणि मी ट्राय केलं पुढे जायला, पण नाही झालं पॉसिबल. तर आम्ही निघालो आता रिटर्न.